सो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी आलेली आहे शिरसाई मंदिरात, म्हणजे शिरसुफळला, जे की बारामतीच्या तिथे शेजारी गाव आहे आणि त्या गावात खूप जुन्या काळातलं प्राचीन असं मंदिर आहे शिरसाई देवीचं. आणि तुम्ही पाहू शकता एंट्रन्स आहे, कमान आहे, खूप जुनं आणि दगडी बांधकाम आहे. तर चला आपण पाहू कसं आहे मंदिर. तर ॲक्च्युली इथं काहीतरी लिहिलेलं आहे, पण आता ते काय वाचता येत नाही किंवा माहिती नाही आहे. एंट्रन्सला कसं एक नंदी वगैरे आहे, दगडाचंच बांधकाम आहे. आणि इथे एकदा दोनदा चोरी पण झाली होती देवीच्या दागिन्यांची वगैरे. आणि मी म्हटलं तर मी खूप लहानपणी
तिथं गणपतीचं मंदिर आहे.
मी खूप लहानपणी आले होते या मंदिरात दर्शनाला. कधी मावशीकडे वगैरे आले होते तेव्हा, त्यांच्या गावाची यात्रा वगैरे असेल तर तेव्हा आले होते. आणि इथे एवढी माकडं असतात ना, तर आता इथे कुठे गेले काय माहिती, दिसत नाहीये, पण एवढी माकडं असतात. तर चला मंदिर पाहूया. हे गणपतीचं मंदिर आहे एंट्रन्सला. तुम्ही पाहू शकता किती छान असं दगडी बांधकामातलं मंदिर आहे. खरंच खूप छान मंदिर आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि खूप मानतात ह्या देवीला. आणि देवीची पण स्टोरी आहे की देवी इथं जे बारव किंवा जे हे विहीर टाईप बारव असतं जुन्या काळातलं, तर त्याच्यात ती गुप्त झाली होती. तर हे मेन देवीचं जे मंदिर आहे तर हे मेन आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता दगडाचीच डिकमली आहे, तर ही किती मोठी आहे. आणि आता अशा डिकमली आपल्याला पाहायला भेटत नाही. आता ह्या खूप म्हणजे रिअरली पाहायला भेटतात अशा दगडाच्या, कारण की आजकाल लेटेस्टमध्येच बनवतात. तर अशी दगडाची ओरिजिनल डिकमली ही. आणि इकडे एक बारव आहे, तिकडे तुळशी वृंदावन आहे, तिकडे अजून एक मंदिर आहे.
वृंदावन किती छान आहे ना जुन्या.
वृंदावन हे लेटेस्ट केलेलं आहे दगडातनं, पण छान वाटतंय. तिकडे पण काहीतरी आहे, एवढं नाही सांगता यायचं.
होम होम करतात इथं.
हा का? I think इथं होमसाठी जागा आहे, होम करण्यासाठी. तर चला. शिरसाई देवीची आरती आणि इकडे आहे स्रोत देवीचं.
देवी बघ ना.
किती प्रसन्न वाटतं ना, एकदम असं प्रसन्न.
हम्म. असं भेटतच नाही बघायला.
एकदम शांततेत असं दर्शन झालं.
फायनली आम्हाला इथे माकड दिसलेले आहे. माकडांसाठी हे प्रसिद्ध गाव आहे. हे बघा. किती माकड आहेत बघ की.